सर्व शासकीय कर्मचारी बंधूंनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने महागाई भत्ता मंजूर करण्याबाबत एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी म्हणजे आज एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि तो महागाई भत्त्यांकरिता अतिशय महत्त्वाचा आहे. शासन निर्णय बघा. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार सोळा अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना वेतन मॅट्रिक्स लागू करण्यात आलेली आहे. या सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने महागाई भत्ता मंजूर करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन असा आदेश देत आहे की सुधारित वेतन संरचनेतील वेतनावर खालील नमूद केलेल्या दराने महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. महागाई भत्ता लागू करावयाचा दिनांक आणि महागाई भत्त्याचा दर हा इथे दिलेला आहे, आपण तो बघू शकता. बघा, एक एक दोन हजार सोळा महागाई भत्ता शून्य टक्के, एक सात दोन हजार सोळा दोन टक्के, एक एक दोन हजार सतरा चार टक्के, दोन टक्क्यावरून चार टक्के, त्यानंतर एक सात दोन हजार सतरा चार टक्क्यावरून पाच टक्के, एक एक दोन हजार अठरा पाच टक्क्यावरून सात टक्के आणि एक सात दोन हजार अठरा सात टक्क्यावरून नऊ टक्के असा महागाई भत्त्याचा दर आता निश्चित झालेला आहे. वरीलप्रमाणे महागाई भत्ता सुधारित वेतन संरचनेतील अनुदेय वेतन स्तरामधील मूळ वेतनावर परा परिगणित करण्यात यावा आणि सदर आदेश सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन अनुदेय असलेल्या संस्थातील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. तर अतिशय महत्त्वाचा आपल्या सर्वांकरिता हा शासन निर्णय आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो आपल्या निदर्शनास आणलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याद्वारे सातवा वेतन आयोग लागू करण्याकरिता rajpatra हे प्रसारित करण्यात आलेलं आहे, निघालेलं आहे आणि हे rajpatra तीस जानेवारी दोन हजार एकोणीसला निघालेलं आहे आणि संपूर्ण rajpatra, त्याचं विश्लेषण, कोणत्या पदाचा काय स्केल आहे, कशा प्रकारच्या नियम अटी आणि शर्ती आहेत यावर संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण उपलब्ध करून दिलेला आहे, तो नक्कीच आपण बघून घ्या. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो आपल्या निदर्शनास आणलेला आहे.